नमस्कार मित्रांनो, A and V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या जुन्या Marathi Balbharti पुस्तकातील मी आहे दूरदर्शन हा धडा ऐकवणार आहे. नमस्कार बालमित्रांनो, मी आहे दूरदर्शन. अनेक जण मला TV, television किंवा दूरचित्रवाणी असंही म्हणतात. माझा शोध एकोणीसशे सव्वीसमध्ये जॉन लॉगी बेअर्ड या शास्त्रज्ञानं लावला. माझा शोध म्हणजे विज्ञानाचा एक चमत्कारच आहे. बाहेरून मी खोक्यासारखा दिसतो, पण हजारो किलोमीटर दूर घडणारी घटना माझ्या काचेवर तुम्हाला घर बसल्या पाहता येते. तिथले आवाजही ऐकायला येतात. आहे की नाही चमत्कार? मी भारतात प्रथम आलो त्यावेळी माझ्यावरची चित्र फक्त कृष्णधवल असायचे. एकाच ठराविक शहरातल्या केंद्रावरून सादर केलेले कार्यक्रम लोक पाहू शकत होते. आता माझ्यात खूप बदल झाले आहेत. आता रंगीत चित्र दिसतात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापर्यंत एकाच वाहिनीचे कार्यक्रम भारतात दाखवले जात होते. नंतर मात्र अनेक वाहिन्या, चॅनल्स सुरू करण्यात आल्या. महाराष्ट्रात मी एकोणीसशे बहात्तर साली आलो. लहानांपासून थोरांपर्यंत मी सगळ्यांना आवडतो. अपंग व्यक्तींना तर माझा खूप उपयोग होतो. मी त्यांना खरा सोबती वाटतो. घराघरात मी त्यांच्या कुटुंबातलाच एक वाटतो. अजून तरी विजेशिवाय मी चालू शकत नाही. म्हणून एखाद्या भागातील वीज काही कारणानं गेली तर वीज केव्हा येईल आणि आपला TV केव्हा सुरू होईल म्हणून लोक मोठ्या आतुरतेने विजेची वाट पाहत असतात. ज्ञान देणे, मनोरंजन करणे ही माझी महत्त्वाची कामे. स्त्री पुरुष, मुले मुली या सगळ्यांसाठी माझे कार्यक्रम असतात. चांगलं पीक कसं काढावं याबाबतचा योग्य तो सल्ला मी शेतकऱ्यांना देतो. एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या कल्पकतेनं शेतीत विशेष प्रगती केली असेल तर त्यांचं दर्शन इतरांना घडवतो. शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन करतो. म्हणून तर शेतकरी मला आपला मित्र मानतात. जगात, देशात घडणाऱ्या घटनांची माहिती बातम्यांतून मी सगळ्यांना देतो. त्या बातम्यांची चित्रही दाखवतो. जणू काही त्या प्रत्यक्ष घटनाच तुम्हाला पाहता येतात. वादळ, पाऊस याबाबत योग्य तो अंदाज सांगतो. आपल्या देशात अनेक छान छान निसर्गरम्य ठिकाणं आहेत. त्यातील काही ठिकाणं मी तुम्हाला दाखवतो, त्यांची माहिती सांगतो. मोठे धबधबे, उंच उंच पर्वत शिखरं, वेगवेगळ्या देशांतले वेगवेगळे लहान मोठे प्राणी, पक्षी, कीटक, वनस्पती यांचं निरीक्षण तुम्ही घर बसल्या करू शकता.
यामुळं तुम्हाला कितीतरी प्रकारची नवीन माहिती मिळते. तुमच्या ज्ञानात भर पडते. तुम्हाला घरी बसून हे सगळं पाहता येतं. मुलांसाठी बालचित्रवाणीमार्फत शालेय आणि मनोरंजनाचे कार्यक्रम दाखवले जातात. मुलांनी बसवलेले मनोरंजनाचे कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळतात. यात संवाद, नाटुकले, नाट्यछटा, गोष्टी, नकला असे वेगवेगळे प्रकार असतात. कविता, गाणी तुम्हाला आवडतात, ती ऐकायला मिळतात. नेते, अभिनेते, गायक, शास्त्रज्ञ अशा वेगवेगळ्या लोकांना मी थेट तुमच्या घरातच घेऊन येतो. मग त्यांना प्रत्यक्ष पाहिल्यासारखा आनंद तुम्हाला मिळतो. म्हणजे मी तुमच्या खूप उपयोगी पडतो. पण तुमच्या आरोग्यासाठी काही प्रेमळ सूचना मी तुम्हाला देणार आहे. त्या सूचना लक्षात ठेवा हां. माझ्यासमोर बराच वेळ बसून तुम्ही कार्यक्रम पाहता. तसं जास्त वेळ बसलात तर सगळ्यात जास्त त्रास तुमच्या डोळ्यांना होईल. एकसारखं बराच वेळ पाहत राहिल्यानं डोळ्यांवर ताण पडतो. डोकं आणि मान यांनाही त्रास होतो. एवढेच नव्हे तर सगळ्या शरीरालाच त्रास होतो. स्वभाव चिडचिडा होतो. म्हणून दिवसभरात एक तासापेक्षा जास्त वेळ माझ्यासमोर न बसण्याचा संयम पाळा. माझ्यापासून कमीत कमी दहा फूट अंतरावर बसून कार्यक्रम पाहत जा. लहान आवाजात कार्यक्रम ऐकण्याची सवय लावून घ्या, नाहीतर तुमच्या कानांवर वाईट परिणाम होईल. मोठ्या आवाजाचा त्रास आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही होतो हे विसरू नका. अशी काही पथ्ये सांभाळली आणि माझा योग्य उपयोग करून घेतला तर मला खूप आनंद होईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. नमस्कार. या धड्याचे लेखक वि द इनामदार हे आहेत. अशा जुन्या Marathi Balbharti पुस्तकातील धडे किंवा कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.